पितृदोष कसा होतो? पितृदोषाची मुख्य कारणे, पितृदोष दूर करण्यासाठी सोपे उपाय आणि पितृदोषाची लक्षणे कोणती? कोणत्याही व्यक्तीला अनेक कारणामुळे पितृदोषाचा त्रास होऊ शकतो. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध वगैरे न करणे हे पहिले कारण आहे. त्याचबरोबर पितृदोषाचे आणखी एक मुख्य कारण म्हणजे कुंडलीतील ग्रहांची विशेष स्थिती. पितृपक्षात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करणे आवश्यक आहे. पितृदोषाची लक्षणे आणि उपाय सविस्तर आपण जाणून घेऊया. पितृपक्ष बुधवारी 18 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांच्या उद्धारासाठी तर्पण करावे लागते. देवाच्या कृपेशिवाय मनुष्य जीवनात प्रगती करू शकत नाही अशी पौराणिक समजूत आहे. त्याचप्रमाणे जर तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर तुमच्या कामात नेहमी काही ना काही अडथळे येतात. याशिवाय तुम्ही तुमच्या पूर्वजांची वारंवार अवज्ञा केल्यास तुमच्यावर पितृदोषाचाही आरोप होऊ शकतो. पितृदोष कसा होतो? पितृदोषाची लक्षणे आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया. पितृदोष कसा होतो आणि पितृदोषाची मुख्य कारणे कोणती? ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात. यातील पहिले कारण म्हणजे एखाद्याच्या घरातील सदस्यांचा अकाली मृत्यू झाला आणि त्याचे अंतिम संस्कार किंवा तर्पण विधी केले नाहीत तर त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो आणि मरण पावलेल्या व्यक्तीलाही दुःख भोगावे लागते. त्याच्या दुःखामुळे आणि नाराजीमुळे कुटुंबातील सदस्यांना, विशेषतः कुटुंब प्रमुखांना पितृदोषाचा सामना करावा लागतो. त्याचवेळी पितृदोष येणारे दुसरे प्रमुख कारण म्हणजे अनेक कारणामुळे पितृदोष जन्मकुंडलीतही दिसतो. कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत जर केतू सूर्यासोबत दिसतो, सूर्यासोबत दुसऱ्या भावात, आठव्या भावात आणि दहाव्या भावात असेल तर पितृदोष तयार होतो. पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाही तर पिढ्यानपिढ्या सुरू राहतात. अशा स्थितीत पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, हवन, पूजा असे धार्मिक विधी अवश्य करावेत. चला तर जाणून घेऊया पितृदोषाची लक्षणे कोणते आहेत. पहिलं आहे, जेवताना नेहमी अन्नामध्ये थोडी घाण असते. पितृपक्षात या लक्षणाला फार महत्त्व आहे. स्वयंपाक करताना स्वच्छतेचे सर्व नियम पाळल्यानंतरही जेवताना जर तुमच्या अन्नात काहीतरी मिसळले तर हे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. अन्नामध्ये केस, खडे, किडे इत्यादी शोधणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. दुसरं लक्षण आहे ते म्हणजे घरात कोणीतरी नेहमी आजारी असते.
घरात नेहमी कोणीतरी आजारी असणे हे देखील पितृदोषाचे लक्षण आहे. तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही जर तुमच्या घरातील एखाद्याला नेहमी आजाराने ग्रासले असेल किंवा एखाद्याला दीर्घकाळापासून गंभीर आजार असेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहे. पुढील लक्षण आहे ते म्हणजे मुलांच्या सुखापासून वंचित राहणे. अशी अनेक जोडपे आहेत ज्यांना मूल व्हावे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील, परंतु कोणतीही वैदिक स्थिती नसतानाही त्यांना मूल होण्याचे आनंद मिळत नाही. त्याचबरोबर अनेक वेळा मूल नीट जन्माला येते तर मूल जन्माला येताच मरण पावते. ज्योतिषशास्त्रात हे पितृदोषाचे लक्षण मानले जाते. पुढील लक्षण आहे ते म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी कोणते सोपे उपाय करावे लागतील ते पहा. पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करावे. त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने पितरांचे आत्मे मुक्त होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला काळी तीळ मिसळलेले दूध अर्पण करावे. तसेच अक्षत व पुष्प अर्पण करून पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. यामुळे पितृदोषही दूर होतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ लागतात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येला दान करा. पितृपक्षात दुपारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाव्यतिरिक्त प्रत्येक अमावस्येला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करावे आणि आपल्या क्षमतेनुसार आणि दानधर्मानुसार त्यांच्या नावाने मेजवानी आयोजित करावी. तसेच कुत्रा, गाय, कावळा या प्राण्यांना अन्न द्या. घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचा फोटो लावावे. दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा मानली जाते. पूर्वजांचे फोटो रोज स्वच्छ करून त्यावर फुलांचा हार घालून चुकांची क्षमा मागावी. मित्रमैत्रिणी, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.